श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती सुझुकी फ्रॉन्क्स या गाडीच्या सिग्मा मॉडेलविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण गाडीची ऑन रोड किंमत काय असेल आणि गाडीवरती कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर महिन्याला EMI किती येईल हे सुद्धा पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, या गाडीमध्ये तुम्हाला 4 सिलेंडर पेट्रोल इंजिन पाहायला मिळते, जे की तुम्हाला पेट्रोलमध्ये 20 ते 22चा मायलेज देते असे कंपनी सांगते. त्याचबरोबर गाडीमध्ये तुम्हाला 5 स्पीड मॅन्युअल गिअरबॉक्ससुद्धा पाहायला मिळतो. मित्रांनो, या गाडीमध्ये तुम्हाला सेफ्टीच्या दृष्टीने ABS, ABD, reverse parking sensor व एअरबॅग अशा सुविधा पाहायला मिळतात. आपण या गाडीवरती लागणारे RTO, GST, FASTag, insurance, TCS charges हे सर्व चार्जेस आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत काय असेल आणि त्याचबरोबर जर तुम्ही गाडीवरती कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर तुम्हाला महिन्याला EMI किती येईल हे सुद्धा पाहणार आहे. मित्रांनो, चला तर मग आता आपण गाडीच्या किमतीविषयी व EMIविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, गाडीची एक शोरूम किंमत आहे 7,54,500 रुपये एवढी. यावरती तुम्हाला RTO charges लागतात 84,655 रुपये एवढे. इन्शुरन्स चार्जेस लागतात 29,097 रुपये एवढे. अदर चार्जेस लागतात 500 रुपये एवढे. तर मित्रांनो, हे सर्व चार्जेस आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत येते 8,68,752 रुपये एवढी. यावरती तुम्ही जर मित्रांनो कमीत कमी 2,50,000 रुपये डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते 6,18,752 रुपये एवढी. तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट लागेल कमीत कमी 9.6% एवढा. यामध्ये आपण तीन प्लॅन पाहणार आहे: 5 वर्षासाठी EMI, 6 वर्षासाठी आणि 7 वर्षासाठी EMI. मित्रांनो, जर तुम्ही 7 वर्षासाठी EMI घेतला तर तुमचा महिन्याला EMI तो 10,208 रुपये प्रति महिना एवढा. जर 6 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI तो 11,401 रुपये प्रति महिना एवढा. जर 5 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI तो 13,086 रुपये प्रति महिना एवढा. तर मित्रांनो, ही होती मारुती सुझुकी फ्रॉन्क्स गाडीच्या सिग्मा मॉडेलविषयी संपूर्ण माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीबद्दल व किमतीविषयी व EMIविषयी माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्यावर व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.